रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानणारे, वैद्यकीय क्षेत्रात सेवाभावी वृत्तीने काम करणारे डॉक्टर सांगळे दाम्पत्य. सांगळे हॉस्पिटलच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांपासून नाशिकमध्ये ते उत्कृष्ट सेवा देत आहेत. फक्त 8 बेडचा छोट्या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी इतके वर्ष सेवा दिली आहे. मात्र हॉस्पिटलला मिळत असलेला वाढता प्रतिसाद आणि रुग्णांसाठी आवश्यक असलेल्या अत्याधुनिक उपचार पद्धती यांची सांगड घालण्यासाठी आता सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालय, Complete Mother and Child Care Unit या भव्य हॉस्पिटलचा स्थलांतर सोहळा आणि सोबतच नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त साधत सांगळे कुटुंबियांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी नाशिक जिल्ह्यातील नामवंत बालरोगतज्ञ डॉक्टर धनंजय सांगळे आणि सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गायत्री सांगळे या डॉक्टर दाम्पत्यांच्या हस्ते गुढी उभारून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर यावेळी गणेश पूजन देखील करण्यात आले. डॉक्टर धनंजय सांगळे हे नवजात शिशुपासून ते 15 वर्षांच्या मुलांपर्यंतचे बालरोगतज्ञ म्हणून सेवा देत आहेत. त्याचप्रमाणे गर्भधारणेपासून तर बाळाचा जन्म होईपर्यंत डॉक्टर गायत्री सांगळे या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहेत. या नवीन व सुसज्ज अशा सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालयात स्त्रीरोग निदान, नॉर्मल प्रसूती, सिझेरियन प्रसूती, स्त्रियांच्या सर्व आजारांचे निदान व उपचार, तसेच नवजात शिशुपासून ते 15 वर्षाच्या मुलांचे सर्व आजारांचे निदान व उपचार आता एकाच छताखाली तंत्रज्ञानाने सुसज्ज अशा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. नाशिकमधील सर्वोत्कृष्ट रुग्णालय अशी ओळख मिळवलेल्या या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक आरोग्य सुविधा, सुपर स्पेशालिटी डॉक्टर, अत्याधुनिक निदान सुविधा, अत्याधुनिक पायाभूत सुविधांसह सुसज्ज असा शस्त्रक्रिया विभाग, सर्व सुविधांयुक्त आंतररुग्ण विभाग, अनुभवी staff, medical store, pathology lab, प्रशस्त पार्किंग इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर deluxe room, special room, semi special room, general ward तसेच ICU, NICU विभाग, बाळाला काचेच्या पेटीत ठेवण्यासाठी व्यवस्था हे देखील उपलब्ध आहे. यासोबतच नेब्युलायझेशन, मेजर शस्त्रक्रिया विभाग व मायनर शस्त्रक्रिया विभाग, प्रशस्त असा वेटिंग एरिया, या सर्व सुविधांनी आता हे हॉस्पिटल सज्ज आहे. त्यामुळे आता गर्भधारणेपासून ते मूल 15 वर्षांचं होईपर्यंत एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा रुग्णांना उपलब्ध असणार आहे, अशी माहिती डॉक्टर धनंजय सांगळे आणि गायत्री सांगळे यांनी दिली.
आणि मागील 10 वर्षापासून RTO office येथे सांगळे मॅटर्निटी होम व बाल रुग्णालय असे माझे हॉस्पिटल चालू होते. आता आम्ही मोठ्या आणि सुसज्ज अशा वास्तूमध्ये, हॉस्पिटलमध्ये स्थलांतर केलेले आहे. हे 30 बेडचं हॉस्पिटल असून इथे नवजात शिशूपासून 15 वर्ष वयापर्यंतच्या सर्व मुलांच्या सर्व आजारांवर उपचार व निदान याबाबतचा सल्ला मिळतो. येथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लहान मुलांचे आजार असतात, त्यावरचं मार्गदर्शन व उपचार देखील इथे 24 तास उपलब्ध आहे. इथे असणारा स्टाफ जो आहे हा पूर्णपणे ट्रेंड आहे आणि अनुभवी आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमार्फत सगळ्या रुग्णांची चांगली चांगली सेवा देण्याचा आमचा मानस आहे.
पेशंटचा रिस्पॉन्स बघून आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून आणि वाढत्या ज्या मेडिक्लेमच्या सुविधा, कॅशलेसची गरज, हे सगळ्या गोष्टी बघून आम्ही आमचं नवीन सेटअप आता चालू केला आहे, जो की पूर्ण 30 बेडचा सेटअप आहे आणि तिथे हायरिस्क प्रेग्नन्सीसाठी हँडल करण्यासाठी ICU आहे किंवा लहान बाळां, नवजात शिशूंसाठी NICUची सुविधा चालू केलेली आहे. सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत तिथे. दुर्बीणच्या किचकट शस्त्रक्रिया वगैरे होता इथे. तसंच वंध्यत्व निवारणाच्या काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. IUI facility उपलब्ध केलेली आहे आणि चांगला परिसर आहे हा, स्पेसियस रूम्स आहेत आणि सगळा स्टाफ आणि हा सगळा माझा अनुभव आहे. 10 वर्षापासूनचा सगळ्यांना फक्त डिलिव्हरीचे पेशंट आणि डिलिव्हरीचे बाळं हँडल करण्याचा अनुभव आहे. तर डिलिव्हरीसाठी आणि आई आणि बाळासाठी एक परिपूर्ण असा सेटअप आहे आमचा हा. सांगळे हॉस्पिटल हे नवीन ठिकाणी आता RTO ऑफिसपासून तारवाला नगर, संभाजी चौक इथे शिफ्ट झालेलं आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही याचं आज उद्घाटन करत आहे आणि उद्यापासून आम्ही आमच्या सगळ्या सुविधा इथे चालू करणार आहे.
चांगले आरोग्य हे चांगले आयुष्याचं चिन्ह असतं आणि म्हणूनच मुलाच्या जन्मापासून ते त्याच्या वाढत्या वयापर्यंत ते सुदृढ आणि निरोगी अशी प्रत्येकच पालकाची इच्छा असते आणि याच बाबत योग्य मार्गदर्शन आणि उपचार देण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रात अखंड सेवेचं व्रत हाती घेतलेले डॉक्टर सांगळे दाम्पत्य नेहमीच आपल्या सेवेत रुजू आहेत. या नवीन हॉस्पिटलचा पत्ता आपण ऐकूया. स्वस्तिक नगर, तारवाला नगरच्या मागे, संभाजी चौक, NMC sport complex समोर, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी हे हॉस्पिटल आता स्थित आहे. स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकताय. याबाबतची अधिक माहिती मिळवणे आणि अपॉइंटमेंटसाठी तुम्ही या नंबरचा वापर करू शकताय, अशी माहिती या प्रसंगी डॉक्टर सांगळे यांनी दिली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.